नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहे, मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपल्याला करायचं आहे पिठलं भाकरी, मस्त भात करायचा आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करणार आहे. चला तर आपल्या भाकरी पण होत आहे, एका साईडला भात होतोय आपला, मस्त जिरा राईस करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि संध्याकाळचं म्हटलं काय करायचं आज, मुलं बी ना थोडं खायला हे नको ते नको, रोजचं काय बनवणार आहे ते कळत नाही स्वयंपाकाला. चला तर म्हटलं आज मस्त त्यांना पिठलं आवडतं, पिठलं करून घेऊ, मस्त भाकरी करून घेऊ आणि थोडा भात करून घेऊ. मुलांना भात पण चालतो. तर बघा मस्त आपल्या भाकरी शेकून घेते मी. बघा किती छान होते आपली भाकर. आज ना मुलांना पिठलं भातच खायचा होता. बघा किती छान झाली आपली भाकर, बघा किती भारी झाली, तुम्ही बघू शकता एवढी भारी झालेली आहे. तर बघा किती भारी झालेली, खूप छान अशी नरम झाली. तर आपण मस्त आता कांदे चिरून घेऊ पिठल्यासाठी आणि मिरची आपण कुटून घेणार आहे. चला तर आपण आता दोन मिरच्या ठेचून घेणार आहेत. आपल्याला मस्त पिठलं बनवायचं आहे. लसूण पण ठेचून घेते. चला तर आता मस्त गॅस लावून घेतला, कढईमध्ये आपण टाकून घेणार आहे तेल. जिरं टाकून घेऊ आपण. त्याच्यात टाकून घेणार आहे कांदे. आपण मस्त हा ठेचा आहे ना, ठेचा टाकून घेणार आहे.
आणि मस्त कुटलं जातं याच्यामध्ये. थोडं कुटून घेतलेलं आहे ठेचा आणि लसूण कुटून घेतलेला आहे. तोपर्यंत आपल्याला मस्त डाळीचं पीठ घेतलेलं आहे, मोडून घ्यायचं आहे. हळद टाकली, आता ते मोडून घेऊ आपण. बघा आपण पाणी टाकून घेणार आहे आता थोडं. पिठलामध्ये पाणी टाकून घ्यायचं, कांदे ते त्याच्यामध्ये पहिले पाणी टाकून घ्यायचं. नंतर आपण आता त्याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहे. आणि आपण हे मोडून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ आता. त्याच्यामध्ये आपण नमक टाकून घेऊ. असं छान पिठलं होतं आपलं. आणि मस्त कोथिंबीर टाकून घेणार आहे. खूप छान असं मिरचीचा जिराचा छान असं सुगंध येतोय, भारी होत आहे आपलं पिठलं. हे बघा आपलं पिठलं मस्त झालेलं आहे. आता पापड भाजून घेऊ आपण उडदाचा. चला तर आपलं मस्त पिठलं झालेलं आहे, मस्त पिठलं घेऊ. पातळ खायचं होतं आज थोडं, म्हणून प्लेटमध्ये भात सोबत खायचं आहे ना, त्यासाठी पातळ. आणि आपला भात घेणार आहे. हा बघा जिरा राईस केला आहे मस्त. चला तर आपला ताट रेडी, या जेवायला. हे बघा कांदा घेऊन घेतला, मस्त लोणचं घेतलंय, पापड घेतला उडदाचा, मागच्या वर्षाचाच येतो, घरीच लाटलेला, बघा किती छान आहे. आणि हे आपलं बाजरीची भाकर, भात आणि आपण थोडं पिठल्यावरती तेल टाकून घेणार आहे. हे बघा गावरानी पद्धतीने जेवण किती छान झणझणीत पिठलं झालेलं आहे आपलं मस्त. आपलं पिठलं भात भाकरी सगळं छान असं जेवण होतं गावाकडचं. तर कसं झालेलं आहे, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर मग आपली जेवण वगैरे झाली, म्हटलं चला आता तुम्हाला दाखवते. मी आज साडी आणलेली, हे बघा जुमीचोची साडी आणली मी. तर मस्त पिस्ता कलर आहे, खूप छान साडी घेऊन आली. तर बघा लाईट वाटतोय तर तुम्हाला मोबाईलमध्ये. हे बघा ही डिझाईन आहे ना, त्याच्यामुळे मला फॉल वगैरे लावता येत नव्हता, हाताने लावत होती मी त्याला, दुपारी लावला. आणि इथे डायमंडचे खडे असल्यामुळे मशीन चालत नव्हती, म्हणजे मशीनवरती सुई तुटून जाते, त्यासाठी हातानेच करावं लागतंय.
तर एवढा राहिलेला आहे बाकीचा. सुई लावलेली आहे मी हाताने, थोडं जीवावर आला मग झोपून घेतलं थोडं, मग आता एवढा राहिलेला आहे. आणि मला ब्लाऊज पण शिवायचं आहे, ब्लाऊज काढलं मी त्याच्यामधलं. आणि मी साडी ना सकाळीच घेऊन आलेली होती लवकर, तर मी दुपारी फॉल लावून घेतला. हे बघा ब्लाऊज पीस काढलेला आहे. ब्लाऊज पीस पण सिम्पल आहे, काही जास्त डिझाईन वगैरे नाही त्याच्यामध्ये, फक्त इथं हाताजवळ थोडी डिझाईन आहे. हे बघा बाईजवळ थोडी डिझाईन आहे, त्याला मस्त छान असं शिवून घेणार आहे मी. आणि मी स्वतः ब्लाऊज शिवते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मी आता लवकर ब्लाऊज पण शिवून घेणार आहे. 12 तारखेला लग्न आहे आमच्याकडे, तर त्यासाठी तयारी चालू आहे. तर मी आता ब्लाऊज उद्या, आणि मी सकाळीच लवकर उठते आणि ब्लाऊज वगैरे शिवून घेते. अस्तर नव्हतं आज, म्हणजे अस्तर भेटलं नाही, ते थोडं आणायचं एक दुकान शोधलं तिथं नाही भेटलं, तर मग आम्ही घाई होती थोडी, लवकर येऊन गेलो घरी. तर राहिलं आता उद्या आणेल आणि नंतर मग मी ब्लाऊज शिवायला बसेल. तर बघा किती छान डिझाईन आहे. आणि ह्या साड्या आता म्हटलं चला बऱ्याच जणांच्या अंगावर पाहिल्या खूप छान वाटतात, त्यासाठी मी पण आता घेऊन घेतलेली आहे. म्हटलं चला आपण पण घेऊ, तर मी घेतलेली आहे. आणि आता तिला फॉल वगैरे आणि ब्लाऊज वगैरे शिवलं तर तुम्हाला दाखवेनच मी. चला तर मग आता आपण आता रात्र झालेली आहे, आता थोडं आवरून घेते, मग आपण झोपू. Good night. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. चला तर मग बाय.